गाय होती. हा, मोठ्यानं म्हणा, माझी एक गाय होती, तोच माझा दोस्त होता. अरे, पुढची ओळ म्हणा तुम्ही. तुम्हाला पाठ आहे ना ती कविता? काही जण म्हणतात पुढची ओळ. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. बरोबर आहे ना? ही कविता मला पाठ नाही. पोरांना पाठ असते, पण मला पाठ नाही, त्याच्यामुळं मला म्हणता येणार नाही. तुमच्यापैकी कुणाला पाठ असेल तर पुढे या, म्हणण्याची संधी देतो. ठीक आहे, तुम्ही तयारी करा, तोपर्यंत तुम्हाला दुसरी पाटणे सर म्हटले ती दोस्त कविता म्हणून दाखवतो. चालेल? चालेल ना? काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळा बापाच बापाच हिरवं रान, काळा माईन माईन पिकवलं सोनं. काळ्या बापाच बापाच हिरवं रान, काळा माईन माईन पिकवलं सोनं, पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड, पण भाव ठरतो त्याला न पुसता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तेव्हा गावाला गावाला कुणी न वाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तेव्हा गावाला गावाला कुणी न वाली. कसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी, गाव असून झालाय फिरस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं. आणि सगळ्या महाराष्ट्रानं ती कविता उचलली. साताऱ्यानं उचलल्यानंतर तर ती कविता, जन्म नावाची कविता, माझ्या आईनं मला सांगितलं. नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची, भर उन्हाचा पहारा, घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय, कावरली बावरली, रेटा देऊन हाताला कसी बसी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हरण थर कापली उरात, पुढी काय झालं त्याचं माईला नव्हतं भान, जणू पडलय पाखरू बिनवारसी उतान, आली सुदीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा, माती तोंडात गेलेली, बाळातीन झाली माय जशी सीता वनवासी, लव अंकुश खेळले जसे झाडा झुडपाशी, खाली वरी धुडक्यात कापसाच्या ढालीमध्ये मला घालून माईन डाल उचलली आधी, नाही अंगामध्ये बळ तरी माय तरारली, वल्ली कच्ची बाळातीन नदीमध्ये उतरली, माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा, माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा, तरी धीराच्या माईनं नाही वाकू दिला कणा. माय सांगती अशाच कव्हा गोष्टी जुन्या पान्या, तुझ्या जन्माच्या येळला बाळा नव्हत्या रे कण्या, कसं फुटावं रे दूध, कशी भरावं कंबर, पोट जगविल तव्हा कच्चे खाऊन उंबर, घोरपडीच्या मासानं येती भरून कंबर, त्याच्यासाठी बाप तुहा धुंडू लागला डोंगर, असा झाला तुहा जन्म झाली सगळ्याची दैना, असा झाला तुहा जन्म झाली सगळ्याची दैना, काय सांगू एक एक तुझ्या जलमाची कहना, भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, वाढलास एवढा तू धान मातीच खाऊन, मातीसाठीच जगावं मातीसाठीच मरावं.
मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं, बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं, बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं, बाळांनो माती लई थोर तिला कसं इसरावं.
ट्रॅक्टर, ट्रक आणि कुठल्या कुठल्या गाड्या त्या कोणत्याही प्रकारे 66व्या साहित्य संमेलनाला लोक आणली गेली नव्हती. आणि 15-20 हजार लोक प्रत्येक कार्यक्रमाला असायची. आणि ही कविता 15-20 हजार लोकांनी ऐकली आणि उभं राहून पुन्हा म्हणायला सांगितले. त्याचा अर्थ लक्षात घ्या, सातारा परिसरामध्ये हे आलेल्या लोकांची जाण, साहित्यिक जाण, मानसिक भावना आणि कोमल मन किती होतं लक्षात घ्या. दोन गोष्टी मी फक्त इंद्रजित तुम्हाला सांगू इच्छितो. नाट्य संमेलनाला कर्ज झालं 90 सालचं आणि त्यातलं काही कर्ज मला भरावं लागलं होतं, जवळपास सगळंच. आणि त्याच्यामुळं तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्ही सगळे कार्यकर्ते, शंकर सारडांपासून सगळे, कोणीही साहित्यिकांच्या मांडवामध्ये जेवलो नाही, अभयसिंहराजे भोसले पण नाही. फक्त साहित्यिक साधारणपणे 3000 जेवण व्हायची, एक सुद्धा माणूस जेवला नाही. सगळे आम्ही घरी जाऊन जेवायचो, नाही तर डबे घेऊन यायचो. हा एक मुद्दा मला सांगायचा होता. दुसरा मुद्दा, सातारने आदरातिथ्य कसं करावं आणि ही त्यावेळच्या नरेंद्र दाभोळकरांची सूचना. मी नुलकर मॅडमना सांगू इच्छितो, त्यांनी एक जे नाव घेतलं ना, त्यांनी कधी साहित्य संमेलनाला मदत केली नाही, त्यांनी 10 पैसे गोळा केले नाही, नाव नाही घेत फक्त. आणि साहित्य संमेलन कसं पडेल ह्याचा प्रयत्न केला, पण ती गर्दी बघून सगळ्यात जास्त ठिकाणी त्यांचा स्वभाव होता, त्यामुळे तुम्हाला ते वाटतं की त्यांनी काही केलं वगैरे.
साहित्य संमेलनामध्ये लेखकांच्या स्वागताचं नाव लिहून घेण्याच्या ठिकाणी
ते सांगतो मी तेच सांगायचं होतं मला की काय मंडळी असतात. नरेंद्र दाभोळकर हे असंच आपलं एक व्यक्तिमत्व, म्हणजे त्यांना नोबेलच मिळायला पाहिजे आणि मिळालं असतं. त्यांचं जे साहित्य आहे ना ते जागतिक आहे. तर त्यांनी कल्पना मांडली होती की जिथं जिथं महिला साहित्यिक आहेत, कोणी आहेत, तिथं जाऊन गजरा द्यायचा आणि पेपर द्यायचा रोजचा. आणि जिथं साहित्यिक आहेत त्या प्रत्येकाला गुलाबाचं फुल द्यायचं आणि पेपर द्यायचं. सकाळी त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जिथं राहिलेले असतील तिथं प्रत्येकाला ती मिळत होती. त्यामुळे ह्या साहित्य संमेलनामध्ये जो काही ग्रुप जमला होता काम करणारा, ज्यांनी केलं नाही, ज्यांनी गुंडगिरी केली, ज्यांनी ते संमेलन पाडायचा प्रयत्न केला, त्या बऱ्याच घटना आहेत, ते काही मला बोलायचं नाही आणि नाव पण घ्यायचं नाही. परंतु हे संमेलन हे अभयसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली एवढं सुंदर झालं की मला अजून आठवत आहे, भाऊसाहेब महाराज मला असं म्हटले, शिरीष तुम्हाला काय खायला घातलं, काय करायचे माणिक मोती सोनं.
मला ते अजून आठवत आहे. तर मी एवढ्यासाठी सांगितलं की शेवटी हा सुद्धा ग्रंथ महोत्सव जो टिकलाय त्याचं खरं कारण पैसे आहे. सगळ्या महाराष्ट्रात नाही, देशात एवढं मोठा ग्रंथ महोत्सव, एवढं मोठं साहित्य संमेलन होणारं कमी खर्चातलं, म्हणून ह्याची नोंद आहे. म्हणून सगळे आम्हाला मदत करत असतात, कलेक्टरपासून सगळी मंडळी. या गोष्टी फक्त मी या संमेलनाच्या निमित्ताने सांगितलं. बरंच बोलता येईल, परंतु महत्वाचे माणसं बोलायचे. मी मान्य मुकुंद फडकेंना विनंती करतो, त्यावेळेला ते ऐक्यचे प्रमुख होते आणि त्यांनी वेगवेगळ्या बातम्या अति सुंदर लिहिल्या.